हां. हां.
असू दे.
तो टँकर कमवून द्या.
आपण सगळ्यांनी निळा झेंडा दाखवून 10 टँकरचा पदार्पण सोहळा घेतलेला आहे. ते 10 टँकर आपण सर्व 10 उद्योजकांना समर्पित केलेले आहे. आता खरं तर या उद्योगाचे सर्वसर्वस्व आणि ज्यांनी या उद्योगासाठी अहोरात्र मेहनत घेतली ते आमच्या रोजगार आघाडीचे समन्वयक प्रसन्न भिसे यांच्यावर जबाबदारी देऊन अवघे मला वाटतं दादा 2-3च महिने झाले. तर 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये साताऱ्यातला हा मला वाटतं पहिला कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमासाठी त्यांनी फार कष्ट घेऊन आज 10 टँकर उभे केलेले आहेत. बघता बघता 100 टँकर करण्याचा मानस सर्वांनी मनामध्ये आणलेला आहे. रामदासजी आठवले यांनी ही विंग उभी केलेली आहे, ज्या विंगनंतर त्यांना येणाऱ्या काळामध्ये काही उद्योजक जन्माला घालायचे आहेत आणि म्हणून त्या सगळ्यांना घेऊन ही स्टार्टअप इंडियाची स्कीम, जिला गॅरंटी मोदी आहे, अशी स्कीम आपण इथं ऑपरेट करतोय. अजून आपल्याला काही स्कीम ऑपरेट करायची आहे आणि जिल्ह्याच्या प्रत्येक खेडेगावात एक तरी उद्योजक उभा राहावा हा मानस रेवण पक्षाचा ठरलेला आहे. आणि म्हणून रेवण पक्षाने घेतलेल्या उपक्रमात ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, ज्यांना ज्यांना गाड्या मिळाल्या, त्या सगळ्यांना मी शुभेच्छा इच्छितो आणि प्रसन्न भिसेंना पुन्हा एकदा चेरप करतो की आता 10 10 नाही, आता 100 आणि पहिला माझा नंबर, अशा पद्धतीचं काम आपण जोरात करूया आणि सातारा जिल्ह्यातलं महाराष्ट्राला दिशादर्शक असं काम होईल, एक पॅटर्न उभा करूया आपण सातारा जिल्ह्यात.